महाराष्ट्रातली शेती आणि त्यात होणारा एका नवीन तंत्रज्ञानाचा वापर, डिजिटल मॅपिंग. आपल्याकडे जी माहिती आहे ती सांगते की याचा उपयोग अचूक शेतीसाठी म्हणजे प्रिसिजन फार्मिंगसाठी होऊ शकतो.
हो, बरोबर.
तर या माहितीच्या आधारे हे तंत्रज्ञान नक्की आहे तरी काय आणि आपल्या स्थानिक शेतकऱ्यांसाठी ते कसं महत्त्वाचं ठरू शकतं किंवा त्याचे काय फायदे असू शकतात, हे जरा समजून घेऊया.
नक्कीच. डिजिटल मॅपिंगमध्ये खरं तर शेतीच्या ज्या पारंपरिक पद्धती आहेत ना, त्या बदलण्याची खूप मोठी क्षमता आहे.
हम्म.
हे फक्त म्हणजे नकाशा बनवला असं नाहीये, तर जमिनीच्या प्रत्येक अगदी लहान तुकड्याची अचूक माहिती मिळवून शेती जास्त प्रभावी कशी करता येईल हे बघण्याचं हे तंत्रज्ञान आहे.
अचूक शेती हा शब्दप्रयोग महत्वाचा वाटतोय. म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे इथे? समजा एखाद्या शेतकऱ्याकडे पाच एकर जमीन आहे, तर डिजिटल मॅपिंग त्याला नक्की कशी मदत करेल?
चांगला प्रश्न आहे. आता बघा, त्या पाच एकर जमिनीत सगळीकडे माती काही सारखी नसणार, बरोबर?
नाही, बरोबर.
पाण्याची गरज पण वेगळी असू शकते. तर डिजिटल मॅपिंग काय करतं, कदाचित सॅटेलाइट किंवा ड्रोन वापरून त्या शेताचा एक सविस्तर नकाशा बनवतं.
अच्छा.
आणि मग हा नकाशा दाखवू शकतो की अम, कोणत्या भागात ओलावा कमी आहे, कुठे नायट्रोजनची कमतरता आहे किंवा समजा कुठे किडीचा प्रादुर्भाव जास्त दिसतोय.
ओ, म्हणजे असं की अंदाजे सगळीकडे खत किंवा पाणी टाकायच्या ऐवजी जिथे खरी गरज आहे फक्त तिथेच आणि तेवढंच देता येईल.
अगदी अगदी बरोबर.
आपल्या माहितीनुसार यामुळे मग संसाधनांचा वापर जास्त चांगला होतो, नाही का? म्हणजे उदाहरणार्थ खताच्या वापरात किती बचत होऊ शकते, काही अंदाज आहे?
हो, नेमका हाच मुद्दा आहे. काही अभ्यासांनुसार असं दिसतं की या अचूक माहितीमुळे खतांचा वापर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत कमी होऊ शकतो, कारण ते वाया जात नाही.
पंधरा वीस टक्के? ही तर मोठी बचत झाली.
हो ना, आणि तसंच पाण्याचं पण. पाण्याचीही बचत होते. आता विचार करा, महाराष्ट्रात विशेषतः मराठवाडा किंवा विदर्भ, जिथे पाण्याची एवढी कमतरता आहे, तिथे पाण्याचा प्रत्येक थेंब वाचवणं किती महत्वाचं आहे.
हो. हे खरंच खूप महत्वाचं आहे आणि आपल्या माहितीमध्ये स्थानिक शेतीवर पण भर दिलाय. आता महाराष्ट्रात तर किती विविधता आहे. कोकणातली भात शेती वेगळी, विदर्भातली कोरडवाहू शेती वेगळी.
हां.
तर हे तंत्रज्ञान सगळ्यांसाठी तितकंच उपयुक्त ठरू शकतं.
त्याची क्षमता तर नक्कीच आहे, कारण हे जे मॅपिंग आहे ते गरजेनुसार बदलता येतं.
अच्छा.
म्हणजे कोकणात कदाचित जमिनीची क्षारता किंवा पावसाचं प्रमाण जास्त महत्वाचं ठरेल, तर दुसरीकडे विदर्भात जमिनीतील ओलावा टिकवून ठेवण्याची क्षमता कशी आहे हे महत्वाचं असेल. तंत्रज्ञान तेच, पण त्याचा वापर स्थानिक गरजेनुसार करता येतो.
म्हणजे लहान शेतकऱ्यांना सुद्धा ह्याचा फायदा होऊ शकतो, त्यांच्या जमिनीनुसार नियोजन करायला.
हो, नक्कीच. यामुळे लहान शेतकऱ्यांनाही त्यांच्या जमिनीनुसार नियोजन करणं शक्य होतं.
म्हणजे हे फक्त मोठ्या कंपन्यांपुरतं किंवा खूप प्रगत शेतकऱ्यांपुरतं मर्यादित नाहीये, पण हे सगळं प्रत्यक्षात आणायला काही आव्हानं पण असतील ना? आपल्या माहितीमध्ये काही उल्लेख आहे त्याबद्दल?
हं.
थेट आव्हानांचा उल्लेख नसला तरीही आपण समजू शकतो की तंत्रज्ञान नवीन आहे. मग ते शेतकऱ्यांपर्यंत पोचवणं, त्यांना ते वापरायला शिकवणं.
हो, ट्रेनिंग वगैरे लागेल.
बरोबर. आणि सुरुवातीचा जो काही खर्च असेल तर या गोष्टी नक्कीच विचारात घ्याव्या लागतील. पण यातली महत्त्वाची गोष्ट काय आहे की हे केवळ उत्पादन वाढवण्याबद्दल नाहीये, तर शेतीला अधिक शाश्वत म्हणजे सस्टेनेबल आणि माहिती आधारित बनवण्याबद्दल आहे.
हां. बरोबर. कमी संसाधनांमध्ये जर चांगलं उत्पादन घेता आलं तर ते पर्यावरणाच्या दृष्टीने पण चांगलं. म्हणजे निर्णय घेण्याची पद्धत सुधारती असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. पूर्वी कसं अनुभव आणि अंदाजावर जास्त भर असायचा.
हो.
आता डेटा काय सांगतोय, माहिती काय सांगतेय, यावर आधारित निर्णय घेता येतील. म्हणजे समजा नकाशा सांगतोय की बाबा जमिनीच्या या कोपऱ्यात फॉस्फरस कमी आहे, तर शेतकरी फक्त त्याच भागासाठी उपाययोजना करू शकतो.
हां.
बाकीच्या शेतात उगाच खत टाकायची गरज नाही.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की महाराष्ट्रात अचूक शेतीसाठी डिजिटल मॅपिंग हे एक खूप आश्वासक तंत्रज्ञान वाटतंय.
हो, नक्कीच.
त्यात स्थानिक शेतकऱ्यांचा गरजा पूर्ण करण्याची आणि संसाधनांचा वापर सुधारण्याची मोठी क्षमता दिसतीये.
आणि जर आपण याकडे थोडं व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर हा फक्त शेतीतलं एक तंत्रज्ञान नाहीये.
हां.
हे एक उदाहरण आहे की माहितीच्या युगात शेती कशी बदलू शकते. अचूक माहिती मिळवून त्याचा वापर करून संसाधनांचा प्रभावी वापर करणं, यामुळे भविष्यात शेती करण्याच्या पद्धतींवर खूप मोठे आणि सकारात्मक परिणाम होऊ शकतात.
हे सगळं ऐकून एक विचार मनात येतोय.
विचार करण्यासारखी गोष्ट ही आहे की जर भविष्यात खरंच प्रत्येक शेताचा, प्रत्येक तुकड्याचा डिजिटल नकाशा आपल्याकडे उपलब्ध झाला, तर त्याचा उपयोग फक्त खतं किंवा पाणी व्यवस्थापनापुरताच मर्यादित राहील की या सगळ्या एकत्रित माहितीमधून म्हणजे डेटा इंटिग्रेशनमधून प्रादेशिक पातळीवरचं पीक नियोजन असेल किंवा पाणी वाटपाचे प्रश्न असतील किंवा अगदी दुष्काळाचा अंदाज वर्तवणं असेल, अशा मोठ्या गोष्टी शक्य होतील का, यावर नक्कीच विचार करायला हवा. पाणी नाही, जमीन खराब होतीये, त्यावर आपल्याकडे एक अभ्यास आहे, महाराष्ट्रातील शेतीत डिजिटल मॅपिंगची क्रांती. त्यातली आकडेवारी पाहिली की कळतं परिस्थिती खरंच गंभीर आहे.
हो ना, म्हणजे पाण्याची टंचाई तर इतकी की विचारू नका आणि जमिनीचा कस पण जातोय दिवसेंदिवस. मग उत्पन्न कसे मिळणार वेळेवर आणि पुरेसं? ही अनिश्चितता खूप मोठी आहे.
बरोबर. आणि इथेच मग येतो विषय अचूक शेतीचा, म्हणजे काय म्हणतात त्याला, प्रिसिजन फार्मिंग.
अगदी. ही संकल्पना खरं तर ह्या समस्यांवरचं उत्तर आहे असं म्हणायला हरकत नाही. विचार करा, पिकाला जितकं पाणी हवं फक्त तितकंच देणं, जी पोषक तत्व कमी आहेत फक्त तीच पुरवणं.
म्हणजे उगाच संसाधनांचा अपव्यय नाही, पाणी वाचेल
हो, पाणी वाचेल, जमिनीची काळजी घेतली जाईल.
आणि शेतकऱ्याला एक अंदाज येईल की हातात काय पडणार आहे, म्हणजे थोडीशी एक शाश्वती येईल.
बरोबर. प्रेडिक्टेबल उत्पन्न ज्याला म्हणतो आपण.
पण हे सगळं अ, कागदावर ठीक आहे, प्रत्यक्षात कसं आणणार?
तंत्रज्ञान लागत असणार ना यासाठी?
नक्कीच. आणि इथेच सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे ती डिजिटल मॅपिंगची.
डिजिटल मॅपिंग हे नेमकं काय आहे? म्हणजे शेतीमध्ये कसं वापरतात हे?
सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या शेतजमिनीचा एक अत्यंत सविस्तर नकाशा तयार करतं. पण हा साधा नकाशा नाही हं. यात जमिनीचा प्रकार, उतार, पाण्याची पातळी, पोषक तत्वांचं प्रमाण अशी सगळी माहिती असते.
अरे वा, म्हणजे जमिनीचा एक प्रकारचा जणू काही हेल्थ रिपोर्ट?
हो, अगदी बरोबर शब्द वापरलात, हेल्थ रिपोर्ट. यामुळे कळतं की आपल्या जमिनीला नक्की काय हवंय आणि कुठे हवंय.
अच्छा, पण हा रिपोर्ट तयार कसा होतो? कुठून येते ही सगळी माहिती?
यासाठी बरीच आधुनिक तंत्रज्ञानं वापरली जातात. म्हणजे ड्रोनमधून फोटो घेणं.
ड्रोन?
अच्छा, हो. सॅटेलाइट इमेजेस, जमिनीत बसवलेले सेन्सर्स या सगळ्यांकडून डेटा गोळा केला जातो. मग त्या डेटाचं विश्लेषण करून हा डिजिटल नकाशा किंवा तुम्ही म्हणाला तसा हेल्थ रिपोर्ट तयार होतो.
म्हणजे नुसतं डोळ्यांनी पाहून अंदाज बांधण्याऐवजी ठोस माहिती मिळते.
अगदी. त्यामुळे निर्णय घेणं सोपं जातं. कुठे पाणी कमी द्यायचं, कुठे खत जास्त घालायचं, हे सगळं अचूकपणे ठरवता येतं.
आणि मग याचा थेट परिणाम म्हणजे संसाधनांचा योग्य वापर. पाणी वाचतं, खतं वाचतात, खर्च कमी होतो असेल.
हो, नक्कीच. खर्च कमी होतो आणि उत्पादन वाढायला मदत होते. पण फायदे फक्त आर्थिक नाहीत.
अच्छा, अजून काय फायदे आहेत?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी वाचतं. महाराष्ट्रासारख्या ठिकाणी जिथे पाण्याचा प्रश्न मोठा आहे, तिथे हे खूप महत्त्वाचं आहे. जमिनीचा ऱ्हास थांबतो, कारण आपण गरजेपुरतीच खतं वापरतो. अतिरिक्त रासायनिक खतांचा वापर टळतो.
म्हणजे पर्यावरणाला पण फायदा होतो?
बरोबर, पर्यावरणावरचा ताण कमी होतो. आणि इतकंच नाही, तर हवामान बदलाचे परिणाम कमी करण्यासाठी पण याची मदत होऊ शकते. म्हणजे संभाव्य कीड किंवा रोगांचा धोका आधीच ओळखता येतो या डेटामुळे.
बापरे, म्हणजे हे फक्त शेतीपुरतं मर्यादित नाहीये. याचा संबंध अन्न सुरक्षा, नैसर्गिक साधनसंपत्तीचं व्यवस्थापन या सगळ्यांशी आहे.
अगदी, हे एका मोठ्या चित्राचा भाग आहे.
पण मग एक प्रश्न उरतोच की हे सगळं ऐकायला खूप छान आहे, पण हे तंत्रज्ञान आपल्याकडच्या सामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोचलंय का? की अजूनही ते मोठ्या शेतकऱ्यांपुरतंच आहे? काय वाटतं?
हां, हाच कळीचा मुद्दा आहे, नाही का? आजच्या चर्चेतून हे स्पष्ट झालं की डिजिटल मॅपिंग आणि अचूक शेतीमध्ये प्रचंड क्षमता आहे. आपल्या शेतीच्या ज्या मूळ समस्या आहेत, पाणी टंचाई, जमिनीचा कस कमी होणं, उत्पन्नाची अनिश्चितता, यावर थेट उत्तर देण्याची ताकद या तंत्रज्ञानात आहे.
हो, हे तर पटलं. म्हणजे माहितीच्या आधारावर शेती करणं शक्य होतंय, अंदाजापंचे काम नाही.
बरोबर. पण स्रोतांनी आपल्याला काय शक्य आहे हे दाखवलं आहे. पण विचार करायला लावणारा प्रश्न हा आहे की हे कसं आणि किती प्रमाणात प्रत्यक्षात येणार? हे तंत्रज्ञान सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडणारं कसं होईल? ते वापरण्यासाठी लागणारं कौशल्य त्यांच्यापर्यंत कसं पोचेल?
खरंय, उपलब्धता आणि परवडणारं असणं हे महत्वाचं आहे.
हो, या प्रश्नांच्या उत्तरांवरच महाराष्ट्राच्या शेतीचं आणि पर्यायाने आपल्या सगळ्यांचं भविष्य अवलंबून असेल असं मला वाटतं.
अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी MandeshEnterprises या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.